महाराष्ट्राने शिवसेना फुटलेली पाहिली, राष्ट्रवादी पक्ष फुटलेला पाहिला, आता वसई विरारला Bahujan Vikas Aghadi फुटलेली पाहावी लागणार आहे. कारण बहुजन विकास आघाडीमध्ये येत्या काळात दरार पाहायला मिळणार आहे. कारण बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आणि आमदार hitendra thakur यांचे सख्खे आत्तेभाऊ राजीव यशवंत पाटील हे आता दुसऱ्या पक्षात जाण्याच्या तयारीत आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार Rajiv Patil हे भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत आणि त्यांना उद्धव ठाकरे गटाकडून देखील ऑफर असल्याचं बोललं जाते. गेल्या सहा महिन्यापासून वसई विरारमध्ये चर्चा आहे की Rajiv Patil हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, परंतु याला कुठल्याही प्रकारचा अजून अधिकृत दुजोरा हा मिळालेला नाही. गेल्या सहा महिन्यापासून दोघांमध्ये, दोन्ही नेत्यांमध्ये काय कुठे कुरघोडी आहेत किंवा काय वाद आहेत ते कोणाला कळले नाहीत, परंतु Rajiv Patil यांनी वेगळी चूल मांडायचं ठरवलेलं आहे. Rajiv Patil यांनी नेमका का हा निर्णय का घेतला हे कळू शकलं नाही. कारण दोन हजार नऊ पासून जेव्हा वसई विरार परिसरात अडीच आमदार झाले त्यावेळेपासून Rajiv Patil यांची वसई विरार परिसरातून एक आपण आमदार व्हावं अशी मनोमन इच्छा होती. तर दुसरीकडे गेल्या वेळेला आमदार hitendra thakur यांनी आपण निवडणूक लढवणार नाही असं जाहीर केल्यानंतर अशी चर्चा होते की जर आमदार hitendra thakur निवडणूक वसईतून लढवणार नाही तर कदाचित Rajiv Patil यांना ही सीट मिळू शकते. परंतु आमदार hitendra thakur यांनी असे संकेत दिलेले आहे की मी स्वतः उभा राहा राहू शकतो किंवा योग्य वेळी योग्य निर्णय घेईल. त्यामुळे आता Rajiv Patil यांनी नालासोपारा मतदारसंघ हा टार्गेट केलेला आहे आणि नालासोपारा मतदारसंघात त्यांची वाढदिवसाच्या दिवशी बॅनरबाजी देखील पाहायला मिळाली आणि येत्या काळात Rajiv Patil कुठच्या पक्षातून उभे राहतात हे पाहायला मिळणार आहे. दुसरा प्रश्न हा उपस्थित झाला आहे की Rajiv Patil आणि hitendra thakur हे बहुजन विकास आघाडीच्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे आता कार्यकर्त्यांमध्ये, बांधकाम व्यावसायिकांमध्ये, व्यापाऱ्यांमध्ये आणि आता मोठ्या प्रमाणे मतभिन्नता होणार आहे की आपण नेमकं कोणाबरोबर जायचं. त्यामुळे आता हे सर्व कार्यकर्ते, हे बांधकाम व्यावसायिक आता कोणाच्या बाजूने उभे राहणार ह्याची वाट पाहावी लागणार आहे. दसऱ्यानंतर कदाचित आचारसंहिता घोषित होईल आणि त्यानंतर राजीव पाटलांना आपला निर्णय घ्यावा लागणार आहे. परंतु वसई विरारकरांनी असा बहुजन विकास आघाडीशी जे जोडलेले लोक आहेत त्यांनी असा स्वप्नात देखील विचार केला नव्हता की बहुजन विकास आघाडीमध्ये अशा प्रकारची दरार होईल आणि Rajiv Patil पक्षांतर करतील, परंतु पक्षावर ही वेळ आलेली आहे. परंतु या सर्व गोष्टींना अजूनही कुठे अधिकृत दुजोरा नाही आहे, त्यामुळे येत्या आठ दहा दिवसात हे चित्र स्पष्ट होणार आहे. परंतु जे सध्याचं राजकीय वातावरण हेच सांगतंय की Rajiv Patil कुठेतरी नाराज आहेत बहुजन विकास आघाडीवर आणि ते भारतीय जनता पार्टीमध्ये किंवा उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहे. Rajiv Patil यांच्या वाढदिवसा दिवशी आम्ही त्यांच्याशी चर्चा केली होती वाढदिवस विशेषमध्ये, त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की मला सर्व पक्षांकडून ऑफर आहे आणि मी अजून कुठल्याही पक्षाचा विचार केला नाही आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ. त्यांनी नेमकं काय म्हटलं आपण ते देखील ऐकणार आहोत. परंतु तत्पूर्वी hitendra thakur यांनी देखील आज आपल्याशी चर्चा केली. त्यांचं असं म्हणणं आहे की कुटुंब आणि राजकारण ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे कोणाला काय निर्णय घ्यायचा हा त्यांनी घ्यावा आणि त्यांचं स्वागत आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये बहुजन विकास आघाडीमध्ये दरार आल्यानंतर याचा फायदा इतर राजकीय पक्ष घेणार की नाही हे त्यासाठी आपल्याला ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पाहावी लागणार आहे. त्यामुळे आता वसई विरारमध्ये सध्या एकच चर्चा आहे, बहुजन विकास आघाडीमध्ये दरार का पडला, त्यासाठी काय करावं लागेल आणि Rajiv Patil कुठच्या पक्षातून उभे राहणार आणि कुठच्या मतदारसंघातून उभे राहणार.
हीच सध्या चर्चा सुरू आहे. यावर दोन्ही नेत्यांचं नेमकं म्हणणं काय आपण ऐकूयात. चर्चा सध्या सुरू आहे की Rajiv Patil हे बीजेपीच्या वाटेवर आहेत,
कसं आहे की गेले जेव्हा मतदारसंघ इथे वाढले तेव्हापासूनच प्रत्येक पक्षातले लोक, म्हणजे चांगल्या मोठ्या पक्षातले लोक मला समोरून विचारतात किंवा तुम्ही उभं राहणार आहेत का, तुम्ही आमचे सदस्य व्हा, आमच्यामध्ये व्हा. तशा प्रकारची स- ही चर्चा चालू राहणारच. आणि ह्या ज्या चर्चा आहेत हे चालू राहणं म्हणजे आमच्या जिवंतपणाचं लक्षण आहे, आम्ही कुठे कार्यरत आहे त्याचं लक्षण आहे. त्यामुळे अशा चर्चा ज्या आहेत ह्या राजकारणामध्ये होतच राहणार, कारण आपला तालुका जो आहे हा फ्लरिशिंग तालुका आहे, खूप चांगला तालुका आहे आणि इथे काम करण्याचे स्कोप आहेत. आणि त्यामुळे अशा राजकीय लोकांनी चर्चा केली
पण ही नुसती चर्चा आहे की यामध्ये काही तथ्य आहे?
की कसं आहे की चर्चा आहे किंवा तथ्य आहे हे तुम्हाला दिसेलच, जवळ झालेला घोडा मैदान. त्यामुळे मला एकच म्हणायचं की जे काय होईल तालुक्याच्या दृष्टीने ते चांगलं होईल, ह्यासाठी माझा कल असेल.
आणखीन एक शेवटचा प्रश्न की आपले आत्तेबंधू जे आहेत Rajiv Patil हे भाजपाच्या वाटेवर असल्याचं सध्या चर्चा आहे, काय म्हणाल?
आता मी पण तुमच्याकडून ऐकतो, माझं अजून काय बोलणं झालेलं नाही. हं?
पण हे कुटुंबाचा कुटुंबाचा हा प्रश्न आहे, एकत्र येऊन बसवणार का शॉर्ट आउट करणार?
नाही नाही, विषय विषय पक्ष, राजकारण आणि कुटुंब हा येतच नाही. पक्ष, राजकारण आणि कुटुंब हा येत नाही. प्रत्येकाला आपापल्या स्वतःच्या काही म्हणणी असतात, मत असतात.
बसून चर्चा होणार आहे काय दोघांमध्ये?
मला काहीच माहीत नाही अजून, तुम्ही ह्याच्यावर काय बोलू?